हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Varsha'slifestyle या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण मस्त अशी खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी methi mathri पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी ताजी कवळी लुसलुशीत मेथी घेतलेली आहे, ती निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे पहा, मेथीचे नुसते पानच घ्यायचे आहेत, मेथीच्या काड्या अजिबात घ्यायच्या नाही. तर इथे एक कपभर मी मेथी घेतलेली आहे, चिरून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. तर इथं मी एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये मी इथं एक चमचा भरून साजूक तूप घातलेलं आहे. पहा, आता आपल्याला ही चिरलेली मेथी त्यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे पहा, बारीक गॅसवरती आपल्याला ही मेथी छान अशी परतून घ्यायची आहे. तर मेथीमध्ये तूप घातल्याने आपल्या मेथी मठरीची टेस्ट खूप छान लागते. हे पहा, आपली मेथी मस्त अशी परतून झालेली आहे, तिचा कच्चेपणा पूर्ण गेलेला आहे, कडवटपणा कमी होतो तुपामध्ये परतल्यामुळे. तर इथे पहा, आपली मेथी परतून झालेली आहे आता. तर आता आपल्याला इथं पीठ मळायला घ्यायचं आहे. मेथीचा गॅस बंद करूया. इथे पहा, इथं मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी इथं मैदाही वापरू शकता. तर मी हे अगोदरच चाळून घेतलेलं आहे पीठ. तर आता यामध्ये आपल्याला अर्धा कप रवा घालायचा आहे. ज्या कपाने पीठ मोजलं आहे त्याच प-, कपाने मी रवा मोजून घेतला आहे अर्धा कप. तर इथे पहा, आपली मेथी परतलेली मेथी यामध्ये घालून घेऊया. हे पहा, आता यामध्ये आपल्याला एक, एक चमचा भरून जिरे घातले आपण. तर आता आपण यामध्ये दोन चमचे भरून पांढरे तीळ घालायचे आहेत. तिळाने आपल्या मेथी मठरीला टेस्टही छान येते आणि दिसायलाही खूप छान दिसते. एक चमचा भरून धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे, तुम्ही कमी अधिक करू शकता. इथं मी ओवा सुद्धा घातलेला आहे, ती क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे. अर्धा चमचा ओवा हातावर मी क्रश करून घेतला आहे. इथं मी आता पाव चमचा इतकी हळद घालते पहा. इथं मी एक चमचा भरून पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर घातल्याने आपल्या मेथीचा कडवटपणा कमी होतो. तर इथं मी आपले मिरे घेतलेले आहेत पाच ते सहा, ते छान असे बारीक वाटून घेतले आहेत. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे.
आता आपल्याला यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे, त्याने आपली methi mathri खूप खुसखुशीत मस्त होते. इथे पहा आपले दोन चमचे तूप घातलेलं आहे मी आता. आता हे मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. आपल्या पिठाला छान असं आपलं तूप चोळून घ्यायचं आहे पहा या पद्धतीने. इथे पहा आपल्या पिठाचा छान असा मुटका होत आहे, परफेक्ट असं आपलं तूप पडलेलं आहे यामध्ये. हे पहा सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपलं हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. इथे पहा खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही अशी कणिक करायची नाही आपल्याला ही, तर पुऱ्यांना जशी करतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे पहा आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. पीठ छान असं मळून मळून घेतलं म्हणजे खुसखुशीतपणा आपल्या मठरीला खूप मस्त येतो. इथे पहा आता आपण थोडंसं वरून पाव चमचा तूप घालून परत एकदा आपला हा पिठाचा गोळा मऊ करून घेऊया. इथे पहा तर आपल्याला हा पिठाचा गोळा असाच दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला त्यामधला रवा छान असा भिजतो. इथे पहा दहा ते पंधरा मिनिटांनंतरनं आपलं पीठ छान असं मऊसूद झालेलं आहे पहा, म्हणजे आपला त्यातला रवाही छान भिजलेला आहे. तर आता आपण नंतरनं त्या मठरीला लावण्यासाठी साठा करून घ्यायचा आहे. तर दोन चमचे मी इथं साजूक तूप आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पीठ घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर जर नसेल तर तुम्ही इथं तांदळाची पिठीसुद्धा वापरू शकता. तर इथे पहा थोडंसं कमी पडल्यामुळे मी इथं परत पाव चमचा तूप टाकून व्यवस्थित असं आपल्याला हे मळून घे फेटून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे साठा खूप पातळही करायचा नाही, तर एकदम असा पातळ जर आपला हा साठा केला तर आपली मठरी खूप तेलकट होते. इथे पहा मी एक पिठाचा गोळा घेऊन चपाती इतका उंडा घेऊन ती छान असं आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. त्यावरती थोडंसं पीठ लावूया आता आपण व्यवस्थित असं, म्हणजे आपल्याला ती पातळ छान अशी त्याची चपाती लाटून घेता येईल. इथे पहा मी थोडासा इथं फास्ट व्हिडिओ केलेला आहे. तर या पद्धतीने आता आपल्याला पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. ही methi mathri तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता आणि ही methi mathri केली ना तर एक ते दोन महिने छान अशी टिकते. मुलांना मधल्या वेळेत चहाबरोबर खाण्यासाठी ही मस्त अशी methi mathri होते. इथे पहा आपली चपाती ही छान अशी लाटून झालेली आहे. आता आपण त्याला साठा लावून घेऊया. आपला साठा खूप घ पातळ करायचा नाही, तर साठा जर पातळ झाला तर आपली methi mathri खूप अशी तेलकट होते.
इथं व्यवस्थित असा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यावरती थोडंसं असं पीठ भुरभुरायचं आहे आपल्याला. आता या चपातीची छान अशी घडी घालून घेऊया आपण. इथे पहा, मी दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची आहे. आता मी इथं थोडंसं लाटून घेते पहा. परत एकदा आपण त्यावरती साठा लावून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता त्यावरती आपण परत थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे. नंतर ना त्याचीही घडी घालायची आहे दोन्ही बाजूनी. हे पहा, आपला असा चौकोनी आकारामध्ये छान असं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला असं चौकोनी आकारामध्येच लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मेथी मस्त अशी व्यवस्थित कट करता येते. या पद्धतीने तुम्ही ही methi mathri नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. हा मी चॅनल नवीन ओपन केलेला आहे तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. इथे पहा, मी परत एकदा आपला हा साठा लावून घेते, म्हणजे आपल्या मेथी मठरीला मस्त अशा पुडक्या सुटतात, लेयर सुटतात. इथे पहा, आता आपण साठा लावल्यानंतर ना परत आपण त्यावरती पीठ भुरभुरायचं आहे. परत एकदा आपण त्याची घडी घालून घ्यायची आहे. इथे पहा, परत आपण त्यावरती साठा लावून घेऊया. आता त्यावरती परत एकदा आपण पीठ भुरभुरायचं आहे आणि दुसरी बाजू त्यावरती अशी दाबून घ्यायची आहे. आणि आता आपण थोडंसं पीठ लावून ही पातळ असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे. खूपही पातळ लाटायची नाही आपल्याला ही पारी. हे पहा, या पद्धतीने मी लाटून घेते. आता आपल्याला हे पहा, खूपही पातळ नाही किंवा खूपही जाड नाही, या पद्धतीने आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. इथे पहा, मी मध्यभागी ह्याला कट दिलेला आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित दोन्ही छान असं एकावर एक ठेवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं हे पहा एकसारख्या मस्त अशा मठरी पडतात. इथे पहा, मी अर्धा इंचाच्या अंतरावर असे छान अशाला कट देऊन कट करून घेतलेली आहे आपली मठरी. इथे पहा, मस्त एकसारख्या व्यवस्थित अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता तोपर्यंत मी गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे दुसरीकडे.
इथे पहा, आपलं तेल तापलेलं आहे. खूपही कडक तापवायचं नाही आपल्याला तेल. या पद्धतीने आता आपण एक एक मठरी यामध्ये सोडून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरती आपल्याला ही मठरी तळायची नाही. मोठ्या गॅसवर जर तळली तर ती आतून कच्ची राहते आणि खुसखुशीत सुद्धा होत नाही. त्यामुळे आपल्याला बारीक गॅसवरतीच छान अशी आपल्याला ही तळून घ्यायची आहे. इथे पहा, मस्त अशा आपल्या मठरीला लेयर सुटलेले आहेत. खूपही लाल करायची नाही. मस्त आपल्या मठरीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. इथे पहा, मी काढून घेते. याच पद्धतीने मी बाकीच्या मठरीसुद्धा अशाच तळून घेणार आहे. आपल्याला हे चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहेत, म्हणजे त्यामधील थोडंसं तेल राहिलेलं असेल तेही निघून जातं. खूप मस्त अशी ही मधल्या वेळेत मुलांना खायला खूप छान अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. याच पद्धतीने आता मी इथं दुसरी बॅचसुद्धा अशीच तळून घेणार आहे. तर आपली मे methi mathri एकदम मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.